सफरचंद म्हटलं की आपल्याला काश्मीर किंवा हिमाचल प्रदेशची आठवण होते. मात्र दृश्यांमध्ये दिसणारी ही लाल चुटूक सफरचंद आहे दुष्काळी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील. जालना जिल्ह्यातील Ghansawangi च्या Mahadev Supekar यांनी आपल्या शेतामध्ये सफरचंदाची शेती यशस्वी करून दाखवली आहे. उष्ण वातावरणात येणाऱ्या हरिमन नावाच्या जातीच्या सफरचंदाची लागवड सुपेकर यांनी केली असून त्यासाठी थेट हिमाचल प्रदेशातून रोपे मागवली आहेत. सुपेकर यांच्या शेतातील या सफरचंदाच्या झाडांना आता फळे लगडली असून त्यांनी केलेला हा धाडसी प्रयोग यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय.
मी महादेव बाबूराव सुपेकर, राहणार Ghansawangi, तालुका Ghansawangi, जिल्हा जालना. मी शेती ही मी सर्व्हिस करून शेती करतो. माझ्या घरचे मंडळी शेती पाहतात, मी सर्व्हिस करतो. सुट्टीच्या दिवशी मी शेती करतो. तर मी हे Hariman 99 ही सफरचंदाची जात मी हिमाचलमधून खरेदी करून आणलेली रोप आहे. हे रोप मी 218 रुपयाला एक, कुरिअरच्या भाड्यासहित 218 रुपयाला एक आणलेला आहे. आणि हे रोप मी 12 बाय 12 वर याची लागवड केलेली आहे. आणि गेल्या वर्षी ट्रायल बेसवर जे उत्पन्न थोडंफार काढलं होतं, पण यावर्षी उत्पन्न चांगल्या प्रमाणात, चांगलं उत्पन्न समाधानकारक सध्या आलेलं आहे. आणि याची लागवड 12 बाय 12 केलेली आहे. आणि यावर्षी थोडा जानेवारी महिन्यामध्ये धुईचं प्रमाण थोडं जास्त असल्यामुळे याची फ्लॉवरिंग थोडीशी जास्त प्रमाणात गळ झाली त्याची. आणि यावर्षी तरी बी माझ्या हिशोबाने एक 200-300 कॅरेट उत्पन्न होईल. आणि सध्या मार्केटमध्ये 210 रुपये किलो आहे. तर आमचे सध्याचे समजा व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांनी 130 ते 150 रुपये किलोपर्यंत याची मागणी केलेली आहे.
Mahadev Supekar हे शासकीय सेवेत असून आवड म्हणून शेती करतात. थेट हिमाचल प्रदेशातून त्यांनी Hariman 99 नावाच्या व्हरायटीची आपल्या शेतामध्ये लागवड केली आहे. या सफरचंदांना आता चांगली सफरचंदे लगडली असून 200 ते 250 कॅरेट सफरचंदे निघतील असा अंदाज सुपेकर यांनी व्यक्त केला आहे. या कामामध्ये त्यांना त्यांच्या सौभाग्यवतींची मोठी साथ लाभतीये.
नमस्कार, मी सुषमा Mahadev Supekar, तालुका Ghansawangi, जिल्हा जालना. मी महिला शेतकरी आहे आणि मी या शेतीची सगळी पाहणी मीच करते आणि माझे मिस्टर नोकरी करतात आणि होता होईल तेवढी मला जास्त मदत करण्याचा प्रयत्न करतात. या शेतामध्ये सगळंच मीच पाहते, पाणी, खुरपणं किंवा खत घालणं, सगळं काम मीच करते आणि ह्या फळाची पाहणी किंवा सगळं शेताचं मीच पाहते.
Supekar यांनी आपल्या 3.5 एकर क्षेत्रावर 12 बाय 12 अंतरावर 1000 सफरचंदाच्या झाडांची लागवड केली असून आता ही झाडे 4 वर्षांची झाली आहेत.
मेन मुद्दा म्हणजे शेतकऱ्याला पारंपरिक शेती ही शेतकऱ्याला शक्यतो परवडतच नाही. जर शेती ही फळबगीचा केला आणि मार्केटमध्ये ज्या फळाची संख्या आवक कमी प्रमाणात होते आणि ते फळ जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न भेटेल. म्हणून मी हा Hariman 99 सफरचंदाचा नवीन प्रयोग मी माझ्या शेतावर केलेला आहे. आता लॉंग टाईम याला पुन्हा खर्च करण्याची गरज नाही. त्याच्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला माझं सांगणं राहील की आपण 500 1000 नाही, कमीत कमी 200 झाडं तरी याची लागवड करावी. पाण्याचं व्यवस्थापन, या झाडाला जास्त प्रमाणात पाणी लागत नाही आणि जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर या झाडाच्या मुळ्या सडून झाड वाळण्याची शक्यता असते. त्यामुळे याला 15 दिवसातून किंवा 10 दिवसातून एकदाच पाणी द्यावं लागतं. आणि माझ्याकडं तसं एक अर्धा एक एकरचं शेततळं केलेलं आहे आणि त्या शेततळ्यातून मी माझ्या बागाला पाण्याची भूक भागवतो. याला जमीन एकदम हलक्या प्रतीची मुरमाड जमीन एकदम सुपर चालते, याला काळीची जमीन चालत नाही.
अत्यंत कमी पाण्यावर हलक्या जमिनीत येणारं सफरचंदाच्या या पिकाचं उत्पन्न मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी घेतल्यास ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात, असा विश्वास सुपेकर यांनी व्यक्त केला आहे. Narayan Kale, news 18 local, Ghansawangi, Jalna.